अंबड खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी किशोर नरवडे तर उपाध्यक्षपदी भगवान भोजने यांची बिनविरोध निवड. अंबड शहरातील खरेदी विक्री सहकारी संघाची निवडणूक दोन डिसेंबर वीस पंचवीस रोजी पार पडली होती. या निवडणुकीत एकूण सतरा संचालक बिनविरोध निवडून आले होते. आज दिनांक सोळा डिसेंबर वीस पंचवीस रोजी झालेल्या नवनिर्वाचित संचालक मंडळातून अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय भोईटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अध्यक्षपदासाठी किशोर खंडेराव नरवडे तर उपाध्यक्ष प- पदासाठी अर्थात व्हाईस चेअरमन पदासाठी भगवान भोजने यांचा एकमेव अर्ज आल्याने सहाय्यक निबंधक संजय भोईटे व त्यांच्या सहकारी पीठासीन अधिकारी यांच्या उपस्थितीत दोघांचीही बिनविरोध निवड झाल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. या निवडणुकीत सहकारी संस्था मतदारसंघातून दहा संचालक, व्यक्तिगत मतदारसंच संघातून दोन संचालक, त्यापैकी दोन महिला राखीव तसेच इतर राखीव तीन अशा एकूण सतरा संचालकाची निवड करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेचे सूत्रसंचालन करण्यात आले. खरेदी विक्री संघाच्या वतीने व्यवस्थापक के एम कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण कामकाज पाहिले. अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड जाहीर होताच खरेदी विक्री संघाच्या परिसरात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री राजेश टोपे, अंबड बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे, सतीश टोपे, सतीशराव होंडे, भैयासाहेब हातोटे, अवधूत नाना खडके, प्रदीप पवार, श्रीराम नागरे, केदार कुलकर्णी, डॉक्टर राहुल डोंगरे, रमेश पैठणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी माजी मंत्री राजेश टोपे व आमदार नारायण कुचे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष चेअरमन किशोर नरवडे व उपाध्य उपाध्यक्ष अर्थात व्हाईस चेअरमन भगवान भोजने तसेच सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या राज्याचे माजी मंत्री, माजी पालकमंत्री आदरणीय टोपे साहेब यांची नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष झाले असे नरवडे साहेब असतील, भगवानराव भोजने मामा असतील आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व डायरेक्टर, मी प्रथम तुमच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालकाचं बिनविरोध निवडणूक झाली आणि तुम्ही बिनविरोध झाले त्याबद्दल मी इथला आमदार म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. भविष्याच्या काळात खरेदी विक्री संघाचं चांगलं कार्य व्हावं ही सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.